Kashmir file चित्रपटाच्या माध्यमातून काश्मीरमधील वास्तव लोकांसमोर आणणाऱ्या अभिनेत्री पल्लवी जोशी आपल्या सोबत आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे कालच काश्मीरच्या पहलगाममध्ये हल्ला झाला पर्यटकांवरती आणि अनेक पर्यटकांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. मॅम, आपण जर बघितलं तर धग अजूनही कायम आहे. तुम्ही काश्मीरच्या दहशतवादी हल्ल्यांच्या अनेक पैलूंचा अभ्यास केला. या हल्ल्यानंतर काय वाटतं?
मी खरं सांगू का, जेव्हा आम्ही चित्रपट बनवला आणि त्यानंतर एक जे साधारण वातावरण झालं होतं, 370 रद्द करण्यात आला होता आणि लोकांचा काश्मीरच्या बाबतीत अवेअरनेस खूप वाढला होता. तिथे टुरिझम परत सुरू झालं होतं. तिथल्या काही आतंकवादींना त्यांच्यावरती खटले चालू झाले होते. एअरफोर्स किलिंग जे झालं होतं त्याच्यावरती पण खटले सुरू झाले होते आणि खूप एक मनात एक आशा निर्माण झाली होती की आता पुन्हा सगळं पहिल्यासारखं नॉर्मल होईल. पण कालच्या या हल्ल्याने मी खूप स्वतः आतून डिस्टर्ब्ड आहे. इतक्या पर्यटकांना म्हणजे अगदी त्यांना त्यांचा फेथ विचारून विचारून, त्यांचा धर्म विचारून विचारून ज्या पद्धतीने त्यांना टार्गेट केलं गेलेलं आहे, अत्यंत क्रूर हमला होता. आणि आमचे जितके काश्मीरी पंडित मित्र आहेत, ओळखीचे आहेत, त्यांच्या सगळ्यांशी काल आम्ही पूर्ण दिवस संपर्कात होतो आणि खूप हताश आहेत सगळेजण. आणि आतून म्हणजे आता काय,
एक पाऊल कुठेतरी आपण काश्मीरच्या विकासाच्या बाबत पुढे टाकत असताना, काश्मीरबाबत जनजागृती होत असताना कुठेतरी आता दोन पावलं मागे खेचण्याचा या आतंकवाद्यांचा प्रयत्न होता आणि होता का? आणि या सगळ्यांचा परिणाम आता आपण जर बघितलं तर काश्मीरच्याच म्हणजे देशावर तर परिणाम होईलच, मात्र काश्मीरची जी अर्थव्यवस्था आहे, त्या ठिकाणचा रोजगार आहे, या सगळ्यांना खीळ बसवणे यामागचा उद्देश आहे असं वाटतंय का?
बिलकुल हाच उद्देश आहे. पण आतंकवाद्यांचा काय उद्देश आहे तर त्यांच्या सायकीमध्ये जाऊन मला त्यांचा विचार मुळीच करावा असा वाटत नाही. तो राजकर्त्यांनी करावा. मला फक्त तिथल्या लोकांबद्दल फार वाईट वाटतंय आणि जम्मूमधल्या सुद्धा लोकांना ह्याची धग त्यांनाही जाणवणार आहे. आणि असा रोजगार लोकांचा बंद होईल काश्मीरमध्ये पुन्हा एकदा, फारच वाईट गोष्ट झाली आहे ही. आणि मला असं वाटतं की सरकारने याच्यावरती काहीतरी ठोस पावलं उचलायला हवी आहेत.
तर आपण बघतोय या सगळ्या प्रकरणात आता सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजे अशी अपेक्षा देखील पल्लवी जोशी यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.